नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन त्यांच्या आरतीचाही तो लाभ घेतो. त्याच वेळेला ईश्वरी त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. आरतीचं ताट ती ठेवते आणि अर्णवला जाब विचारायला लागते, तुम्हाला इतक्या वेळा नकार देऊनही तुम्ही वारंवार माझ्यासमोर का येतात? आत्ता काय काम आहे, कशासाठी आला आहात? तुम्ही ज्या कामासाठी आला असाल ते काही होणार नाही. इथून आत्ताच्या आत्ता निघून जा. इथून पुढे आपल्यामध्ये फक्त दुश्मनी असणार. कसल्याही प्रकारची मैत्रीची अपेक्षाही तुम्ही करू नका आणि वारंवार माझ्या तोंडासमोर येतही जाऊ नका, असं म्हणत त्याला ती खूप काय काय बोलू लागते. त्यावेळेला अर्णव तिला म्हणतो, मलाही काही बोलायचं आहे, माझंही ऐकून घेशील का जरा? मी तुला लग्न करू नको हे सांगायला आलो आहे आणि तुझं लग्न राकेशशी होऊ नये हीच माझी इच्छा आहे. त्याच्यावरती ती त्यांना सांगते, माझं आणि राकेशचं लग्न हे विधिलिखित आहे आणि ते होणारच. त्यावेळेला अर्णव म्हणतो, हे विधिलिखित मीच बदलणार आणि बदलूनच राहणार, याच्यासाठीच मी इथे आलो आहे. तुला एक गोष्ट दाखवायची आहे, असं तो ईश्वरीला सांगू लागतो. सगळेजण अचाट असतात की याला नक्की सांगायचं काय आहे. सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. तेव्हा तो मोबाईल काढतो. मोबाईलमध्ये अंजलीचा आणि राजेशचा फोटो लग्नाचा असतो. तो फोटो काढून तो थेट दाखवतो ते ईश्वरीला. ईश्वरी तो फोटो पाहते आणि ती मग शॉक होते. हा फोटो आणि ताईंचा फोटो म्हणजे हा नक्की आहे तरी कोण? तेव्हा तो सांगू लागतो, हे माझे राजेश जिजू आहे, ते तुला फसवत आहे आणि तुझ्याशी लग्न करत आहे. हे सत्य ऐकल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण टेन्शनमध्ये आलेले असतात. मात्र ईश्वरीला त्या गोष्टीवर विश्वास नाही. ती म्हणते, तुम्ही आजपर्यंत खूपदा खोटं बोलले आहात, मला काही या फोटोवरती आणि तुमच्यावरती विश्वास नाही, तुम्ही खोटं पण बोलू शकतात. त्यावेळेला तो तिला भानावर आणतो, मी खोटं नाही बोलत, मी सत्य सांगत आहे, हेच सत्य आहे. राजेश तुला राकेश बनून इथे फसवत आहे, तुझ्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करतोय, तो खूप मोठा फ्रॉड माणूस आहे. पण ईश्वरीला त्याच्यावर फार विश्वास. आजकाल ती अर्णववरती विश्वास ठेवत नाही. मग ती एक युक्ती काढते, आता जाऊन थेट ताईलाच विचारायला हवं, ताईच्या तोंडून सत्य ऐकलं की लगेच समजेल आपल्याला. मग ती अर्णवचा फोन त्याच्या हातातनं काढून घेते आणि ती म्हणते, आत्ताच्या आत्ता मी तुझ्या ताईकडे जाते, तिलाच विचारते. त्यावेळेला तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, ताईकडे जाऊ नको, ताईची तब्येत बरी नाही, माझं ऐक. पण ती तावातावाने त्याचा मोबाईल घेऊन निघते त्यांच्या घरी जाण्यासाठी आणि तिच्या मागे मागे अर्णव पळत पळत जात असतो. पण ईश्वरी त्यांच्या घरापर्यंत पोचलेली असते. तिच्या मागे मागे अर्णव पण आलेला असतो. आता ही इंदोर एक्सप्रेस काही ऐकायला तयार नाही. घरात जाते आणि ताईला बोलू लागते की ताई, मला तुमच्याशी बोलायचं आहे. इकडे लावण्या वल्लवी तिला म्हणत असतात, तुझं काय काम आहे आमच्या घरी, कशाला आली म्हणून अपमान करू लागतात. अर्णव त्यांना थोडा वेळ शांत बसा असं सांगतो. त्यावेळेला ईश्वरी ताईशी बोलू लागते, ताई मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे. मला ना ह्या अर्णववरती अजिबात विश्वास नाही, तुम्हीच सांगा हा फोटो काय आहे? त्यावेळेला ती सांगते, हा तर माझा लग्नाचा फोटो आणि हे तुझी दाजी. असं म्हटल्यानंतर ती म्हणते, काय खरंच? त्यावेळेला तिला विश्वासच बसत नसतो, पण हे सत्य आहे. तिला ती सांगते, अगं हा आमच्या लग्नाचा फोटो आहे आणि तोच दाखवून तूच मला काय प्रश्न विचारत आहे? तू आजपर्यंत त्यांना भेटलीच नव्हती ना, त्याच्यामुळे तुला माहितीच नाही. असं म्हटल्यानंतर सगळेजण आता टेन्शनमध्ये आलेले असतात. आता ही मुलगी असा का प्रश्न करते म्हणून वल्लवी ही चिडलेली असते आणि अर्णव मात्र आता हे सगळं पाहत असतो. ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा उडलेला रंग, तिला बसलेला शॉक, ती ते क्षण आठवू लागते ज्या क्षणाला तिला पहिल्यांदा राकेश भेटला होता. त्याने दाखवलेली मैत्री, त्याने दाखवलेला विश्वास, दरवेळेला मदतीला सगळ्यांच्या पुढे तत्पर राहणारे राकेश, मैत्री केली तर शेवटपर्यंत साथ निभवायची, अशा मोठ्या मोठ्या डायलॉग मारणाऱ्या राजेशचं आणि राकेशचं सत्य आता ईश्वरीसमोर येतं. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. आता तिला तो क्षण आठवतो ज्या वेळेला जंगलामध्ये त्यांना एका माणसाने मारण्याचा प्रयत्न केला आणि तिला ते राकेश असल्याचा भास पण झालेला. घरी आल्यावर तोच मास्क पण तिला घरात भेटलेला, म्हणजे राकेशनेच आमच्यावर हल्ला पण केला होता. हे सगळं काही तिला आता आठवू लागतं आणि मग ती आता ताईला सांगू लागते की हा माणूस कोण आहे. त्यावेळेला ती ईश्वरीला विचारते, अगं असं का बोलतेस तू? त्यावेळेला ईश्वरी सांगते, आहो ताई, हा माणूस फ्रॉड असेल का मग? कारण याच्याशीच माझं लग्न ठरलं आहे. माझे बाबा जर ॲक्सिडेंटमध्ये आता झालेला नसता, दुखापत झालेली नसती, तर आज माझ्या बाबांनी यांच्याशी माझं लग्नही लावून टाकलेलं असतं. हे ऐकल्यानंतर अंजली म्हणते, हे काय बोलतेस तू, वेडी झाली आहेस का? हा माझा नवरा आहे आणि ते तुझ्याशी लग्न का करतील? त्यावेळेला ती म्हणते, ताई हेच खरं आहे, सत्य आहे. आपल्या दोघींनाही ह्याच व्यक्तीने फसवलं आहे. तुमच्याकडे राजेश आणि आमच्याकडे राकेश बनून तो आला. माझ्याशी लग्न करण्यासाठी आमची लग्नाची तारीख पण काढली आहे, हवं तर तुम्ही बघा. असं म्हणत ती सगळं काही सांगू लागते. आपल्या दोघींना फसवणारा माणूस एकच आहे, जो भोळाभाळा चेहरा करतो आणि आपल्याला फसवतोय, हे सत्य आहे. आता अंजलीला ती सगळं सांगू लागते. ती सांगते की हा व्यक्ती आमच्याकडे कितीतरी दिवसापासून पेइंग गेस्ट म्हणून राहतो आणि कितीतरी दिवसापासून आमचा विश्वास त्याने जिंकण्यासाठी कितीतरी मेहनत केलेली आहे आणि तो व्यक्ती तो म्हणजे राकेश. राकेशसोबत माझं लग्न होणार, राकेश म्हणजेच राजेश, हे सत्य मला कळले. आता इकडे अंजलीलाही ते क्षण आठवू लागतात की जेव्हा जेव्हा ती त्यांना बोलताना पाहिलेलं पण की मला तुला भेटायची ओढ लागली आहे, तेव्हा तिने प्रश्न पण केलेला आणि सारखं सारखं पनवेलला जावं लागतं, तिकडे असं आहे तसं आहे, सगळं कामं असतात, तिकडे कदाचित मुक्काम करावा लागेल, असंही सगळं काही ते बोलायचे. ते सगळं काही आठवू लागतं आणि त्या सगळ्या गोष्टींचं आता तिला गणित बसू लागलेलं आहे. जेव्हा जेव्हा ते माझ्याकडनं निघून जायचे त्यावेळेला ते ईश्वरीच्या घरी राहायचे आणि मला सांगायचे की मी कामात आहे. हे सगळं सत्य आता ईश्वरीने ताईसमोर उघड केला आहे. ताईला भानावर आणण्यासाठी ती हाक मारते आणि ताई आता हे सगळ्या टेन्शनमधनं कशी बाहेर पडणार, बिचारीला तर गरगरायलासारखं होऊ लागतं आणि ती धाडकन जमिनीवरती कोसळते. सगळेजण घाबरतात, ताई ताई म्हणू लागतात, काय झालं विचारू लागतात. आपल्या ताईची असलेली अवस्था पाहून अर्णव पुन्हा एकदा भानावर येतो. अर्णव म्हणतो, जर मी हे सगळं सत्य ईश्वरीला सांगितलं, ईश्वरीने असा काही तातडीने निर्णय घेतला तर? ईश्वरी त्याला हाक मारते आणि म्हणते, काय दाखवणार होतात तुम्ही, दाखवा ना मला. आणि हे सगळं स्वप्न आता अर्णवचं पूर्ण होण्या अगोदरच त्याने स्वतःला थांबवलं. तो फोटो तो ईश्वरीला दाखवणार, तो फोटो त्याने पुन्हा एकदा मोबाईल बंद करून खिशात टाकून घेतला. इकडे राजेशची मात्र तळमळ झालेली असते. एमके काही फोन उचलत नाही, लाख रुपये घेऊन बसलाय आणि आपलं काम होणार की नाही हेही त्याला कळेना. पैसेही गेले आणि कामही होईना, म्हणून त्याचा तळमळा होऊ लागला आहे. त्याचा संताप होत असतो की हा माणूस फोन का उचलत नाही, फोन का लागत नाही. तितक्यातच मग मामा हाक मारतात, जावई बापू अहो इकडे या, इकडे मोदकाची किती छान रेसिपी चालली आहे, तुमची बायको इथे कमांड करते सगळ्यांना कसं कसं काम करायचं, या बरं इकडे तुम्ही, तुम्हालाही माझ्यासारखं काहीच काम नाही, रिकामटेकड्यासारखं आपण पाहूया ह्या कशा मोदक बनवताय. आणि राजेशसोबत तो थट्टा मस्करी करू लागतो. राजेशचा संताप होत असतो. राजेश मात्र म्हणतो, मी फक्त माझ्या बायकोकडे पाहत राहणार, मला तिला पाहिलं की बरं वाटतं. वल्लवी म्हणते, अरे वा जावई बापू तुमच्यावर किती प्रेम करता. मग राजेश तिला म्हणत असतो की तू आता आराम करायला चलतेस का, तुला नाही तर त्रास होईल. तेव्हा ती म्हणते, नाही मला काहीच होत नाही आहे. मामा मग म्हणतात, तुम्हीही इकडे या, मोदकची रेसिपी पहा. मग तो अर्णव कुठे आहे असा प्रश्न विचारू लागतो. त्यावेळेला मामा सांगू लागतात, एकदम महत्त्वाचं काम करायला अर्णव बाहेर गेलाय. आणि इकडे राजेश म्हणतो की माझ्या नकळत हा कधी बाहेर गेला मला कळलंही नाही, म्हणजेच कुठेतरी पाणी मुरतंय का, आता त्याला शंका येऊ लागली. इकडे अर्णव ईश्वरीला फोटो न दाखवताच पुन्हा एकदा थांबून घेतो. त्यावेळेला सगळे घरातले लोक त्याच्यावरती चिडू लागतात. जयू आत्या तर म्हणते, माझ्या भावाला मारणाऱ्या मारेकरीला मी माझ्या घराच्या दारात सुद्धा उभं करणार नाही, निघ तू आता इथून, असं म्हणत त्याला अपमानित ती करू लागते. इकडे सगळेजण गप्पा गोष्टी करत असतात, मोदकची रेसिपी चालू असते आणि राजेशचा मात्र हट्ट असतो की तुला बरं वाटणार नाही, तुझी तब्येत खराब होईल, तू आत्ताच्या आत्ता रूममध्ये चल. पण वल्लवी आणि ह्या सगळेजण म्हणत असतात, ती जर रूममध्ये गेली तर मोदकचं पुढची रेसिपी कोण सांगणार आणि मोदक जर बिघडले तर, नको तू जाऊ नको. पण राजेशचा हट्ट असतो, नाही मला आता तुझी तब्येतीची जास्त काळजी आहे. आकाश म्हणतो, आम्ही आहोत इथे तिची काळजी घ्यायला, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. असं म्हटल्यानंतर बघ बरं असं म्हणत तो रूममध्ये जायला निघतो आणि राजेशला पुन्हा एकदा मामा आठवण करून देतात की अर्णव महत्त्वाच्या कामाला गेला आहे बरं. मग तो म्हणतो हे जरा जास्तच ॲटिट्यूड दाखवायला लागले आहे यांना ना, आता मी असा धडा शिकवतो की नाही बघ, त्यांना हा मोदक जो गोड लागणार आहे ना तोही गोड लागणार नाही अशी बातमी खणखणीत त्यांच्या कानावर पडेल ना तेव्हा त्यांना मोदकाचा गोडवाही कळणार नाही, असं म्हणत तो तिथून बाहेर निघतो. आणि एनके आता फोन उचलत नाही, त्याला शोधायला हवं, लाखो रुपये घेऊन तो गेला आहे, कामही होतं की नाही तोही शंकाच आहे, पण माझं काम तो नक्की करेल असाही त्याला आता डाऊट त्याचा क्लिअर झाला. इकडे अपमानित झालेला अर्णव घराच्या बाहेर निघतो. खरं तर तो आता त्याच्या ताईच्या तब्येतीमुळे जणू काही दगडाखाली हात आल्यासारखा झाला आहे आणि त्याला काही सत्यही सांगता आलेलं नाही. नमुताई मात्र म्हणते अर्णव सरांना नक्कीच काहीतरी बोलायचं होतं, ते बोलू शकलेले नाही, खूप महत्त्वाचं होतं, कारण त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून मला वाटते ते सत्य बोलत होते आणि त्यांच्या मनात काहीतरी काहूर उठले. ईश्वरी त्यांच्या मागोमाग जाते, त्यांना दारातनं डोकावून पाहते. तिलाही आज त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून काहीतरी वेगळंच वाटत असतं, पण तिला सांगता येत नाही. जयू आत्या मात्र फार संतापलेली असते. हा माणूस किती मुजोर आहे, इतक्या वेळ अपमानित करूनही वारंवार आपल्याकडे येतो. आपल्या दादाची तब्येत ह्या माणसामुळेच बिघडली आणि आपल्या दारात येऊन आपल्यालाच धमकी देतो, तुम्ही लग्न करायचं नाही, हा कोण आपल्याला सांगणारा लग्न करायचं नाही म्हणे, असं म्हणत जय आत्या चिडलेल्या स्वरामध्ये बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टीवरती आता खरं तर नम्रता ईश्वरीला एकच वाक्य बोलते, का कोणास ठाऊक मला ना आज अर्णव सर जे बोलत होते ना त्यात काहीतरी तथ्य होतं, काहीतरी त्यांना सांगायचं होतं, ते त्यांना सांगता आलेलं नाही. आपण ह्या गोष्टीवरती विचार करायला हवा, त्यांच्या मनात नक्की चाललंय तरी काय. ईश्वरी आता ह्या गोष्टीचं चिंतन मनन करू लागलेले असते. इकडे मात्र मामा चिडलेले असतात ते अर्णववरती, तू इतक्या वेळा तिथे जाऊन तिला सत्य सांगू शकलेलं नाही, तू तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा विलन ठरणार, तिचं लग्न जर राकेशसोबत झालं तिच्या आयुष्याचं वाटोळं तुझ्यामुळे होईल, हे मी तुला सांगतो, मीच आज तुझ्याशी बोलतो. त्यावेळेला अर्णव म्हणतो मी विलन झालो तरी चालेल, माझ्या ताईचा जीव मला जास्त महत्त्वाचा आहे. राकेश घाबरलेला असतो. आता राकेश लवकरात लवकर लग्न करण्याचा हट्ट ईश्वरीसमोर करतो. ईश्वरी मात्र त्याला चटकन नकार देते. माझे बाबा जोपर्यंत बरे होत नाही तोपर्यंत मी तुमच्याशी लग्न करण्याचं वचन देऊ शकणार नाही. राकेशचा हट्ट असतो की त्यांनी आपल्यासाठी जो मुहूर्त काढला आहे तो 2-4 दिवसाचा, त्याच मुहूर्तावर आपण लग्न करू. ईश्वरीने नकार दिल्यामुळे आता चिडलेला राकेश काय पाऊल उचलणार हे सगळं पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.